शांतता,सुव्यवस्था, सामाजिक सलोखा राखून गणेशोत्सव साजरा करावा, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांचं आवाहन. गणेशवाडी येथील गणेशोत्सव सणाला ऐतिहासिक वारसा आहे. हा वारसा जपून सालाबादप्रमाणे यावर्षी शांतता,सुव्यवस्था व सामाजिक सलोखा राखून सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केलं आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेशवाडी, तालुका शिरोळ येथे गावातील सर्व सार्वजनिक मंडळांची बैठक पार पडली. यावेळी त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. पुढे ते म्हणाले, प्रत्येक गणेशोत्सव मंडळांनी रीतसर परवाना घेणं आवश्यक आहे. परवाना घेताना त्यामधील ज्या अटी, शर्ती, नियम आहेत त्याचं काटेकोर काटेकोरपणे पालन करणं बंधनकारक आहे. यासाठी ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन आपणास सहकार्य करेल. सरपंच प्रशांत आपिने म्हणाले, गणेशवाडीमध्ये सर्व धर्मीय एकत्रित येऊन मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करतात. गणेशोत्सवाच्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये विविध मंडळं सामाजिक, ऐतिहासिक, जिवंत देखावे, मान्यवरांची व्याख्यानं, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजित करतात. यातून लोकजागृतीचं काम मंडळ करतात. आपल्या गावात सतराशे छप्पन्न साली स्थापन झालेलं हेमाडपंथी श्री गणेश मंदिर आहे. तसेच एकोणीसशे सतरा साली स्थापन स्थापन केलेलं व ऐतिहासिक वारसा असलेलं लोकसेवा वाचनालय आहे. या वाचनालयाला लोकमान्य टिळकांनी प्रत्यक्ष भेट दिली होती व त्यांनीच येथे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या गावात कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता सर्व मंडळांनी मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन केलं. यावेळी विविध मंडळांनी आपल्या समस्या, सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांच्यासमोर मांडल्या. बैठकीस गणेशवाडीमधील पंचवीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सदस्य वृषभ सांगावे, परशुराम गौराजे, महेश देवताळे, संदीप अंकलखोपे यांच्यासह बीट अंमलदार अनिल चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल सागर खाडे कोळी उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक पोलीस पाटील संदीप अपिन यांनी केलं. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.